मुंबई महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता या पदाकरता 9 फेब्रुवारी रोजी परीक्षा घेण्यात येणार आहे. ती परीक्षा जी आहे ती IBPS या संस्थेकडनं घेण्यात येणार आहे. परंतु या संस्थेच्या संदर्भात आक्षेप जो आहे तो आम आदमी पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष असलेले धनंजय शिंदे यांनी उपस्थित केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः धनंजय शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. धनंजय शिंदेजी, तुम्ही काल राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट सुद्धा घेतलेली होती. येत्या रविवारी अर्थात 9 फेब्रुवारीला मुंबई महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता आणि अभियंता पदाच्या संदर्भातली परीक्षा होते. या संदर्भात तुमचा आक्षेप काय आहे नक्की नेमका?
आपण बघतोय की गेल्या 7-8 वर्षांमध्ये ज्या सरकारी नोकऱ्यांसाठी होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, राज्य सरकार असो किंवा विविध स्थानिक स्वराज्य संस्था असोत, महानगरपालिका असोत, तर ह्या परीक्षांमध्ये गोंधळ होतोय आणि कॉपीज होत आहेत, पेपर फुटले जात आहेत, अशी बरीचशी उदाहरणं आलेली आहेत. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर 2017-18च्या दरम्यान महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून क्लास 3 आणि क्लास 4ची जवळजवळ 30,000 पदं भरण्यात आलेली आणि त्यावेळेस जी यंत्रणा बनवलेली ती US technology नावाची कंपनी होती. त्या कंपनीचं जेव्हा मुलं रस्त्यावर उतरली आणि सैन्यासाठी सुद्धा तीच कंपनी सर्व्हिसेस देत होती आणि सैन्याच्या परीक्षांमध्ये पेपर फुटले तेव्हा सैन्याने तिला ब्लॅकलिस्ट केलं आणि मग त्याच्यानंतर मुलं रस्त्यावर आली, खूप चर्चा झाली, सरकार बदललं आणि नवीन सरकारने त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं. आता त्या कंपनीचा एक कॉन्फिडेन्शियल प्राइस वॉटर हाऊस कूपर्स नावाच्या कंपनीने एक ऑडिट रिपोर्ट बनवलेला आहे आणि त्याची जर फाइंडिंग्स आपण बघितली तर महाराष्ट्रातला व्यापम घोटाळा जो असतो ना त्याला तसं म्हणता येऊ शकेल, कारण त्या कंपनीच्या टेक्नॉलॉजीमध्ये बरेचसे लूप्स होते आणि त्याच्यामुळे खूप मोठा गैरव्यवहार झालेला आहे असा उपलब्ध रिपोर्टवरनं स्पष्ट होतं. तो दुर्दैवाने विधिमंडळाच्या पटलावरती चर्चेला आणलाच गेला नाही. आणि त्याच नंतर मग ज्या ज्या परीक्षा झाल्या, म्हणजे वन विभागाची परीक्षा असो, पोलीस विभागाची परीक्षा असो, म्हाडाची परीक्षा असो, तलाठीची परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये असे गोंधळ झालेले आहेत. आणि याच्यामध्ये कमजोर कोडी काय, गोंधळ का होतात, तर जी परीक्षा केंद्र आहेत ही परीक्षा केंद्र खाजगी असल्यामुळे तिथे पुरेशी सुरक्षा व्यवस्था नाही आहे आणि केंद्राच्या केंद्र मॅनेज झालेली आहेत. आणि म्हणूनच आम्ही मागच्या वर्षी तलाठीची परीक्षा झाल्यानंतर तिथे सुद्धा लातूरच्या सेंटरमध्ये पेपर फुटलेले, गोंधळ झालेला, उस्मानाबादमध्ये झालेला, तुमच्या चंद्रपूरमध्ये झालेला, बऱ्याच ठिकाणी झालेला. आणि म्हणून मी स्वतः आणि स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट याचिकासुद्धा दाखल केलेली आहे. तर त्याचं मुख्य कारण काय आहे, तर खाजगी परीक्षा केंद्र ही ह्या पेपर फुटीचं किंवा गोंधळाचं किंवा भ्रष्टाचाराचं केंद्र बनलेलं आहे. आणि तीच व्यवस्था आत्ता मुंबई महानगरपालिकेने IBPS या संस्थेबरोबर टायअप केलेलं आहे. IBPS ही स्वतःची केंद्र नाही आहेत, तर IBPS ही ज्या परीक्षा केंद्रांवरती, खाजगी परीक्षा केंद्रांवरती पेपर फुटलेले आहेत त्याच केंद्रांवरती पुन्हा परीक्षा घ्यायला जाते. म्हणजे तुम्हाला सांगतो की वर्षभरापूर्वी मृद आणि जलसंधारण विभागाची परीक्षा अमरावतीच्या केंद्रामध्ये झालेली, त्याचे फुटेज उपलब्ध आहेत, कॉपी कशा पद्धतीने झाली, मुलं उतरली रस्त्यावर आणि ती परीक्षा रद्द करावी लागली. एवढं सगळं पब्लिक डोमेनमध्ये असताना सुद्धा मुंबई महानगरपालिकेला या खाजगी केंद्रांमध्येच परीक्षा का घ्यायची आहे? हो, अक्षरशः पत्र्याच्या शेड्समध्ये यांनी ही कम्प्युटर सेंटर्स बनवलेले आहेत, तिथे परीक्षा होणार आहेत. त्यामुळे आमचा आक्षेप असा आहे की IBPSच्या सोबत टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसची TCS ion नावाची जी कंपनी आहे, संलग्न संस्था जी राज्य शासनाबरोबर रजिस्टर्ड आहे, अधिकृत आहे, मान्यताप्राप्त आहे, त्यांचं स्वतःचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यांची जर केंद्र वापरली तर ह्या मोठ्या घोटाळ्याला आळा बसेल. आणि म्हणूनच काल या गेले अनेक दिवस आम्ही राज्याचे जे पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री आहेत, PWD आपले अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर आहेत एकनाथ शिंदे साहेब असतील, नंतर अजितदादा आहेत, त्यांच्याशी पत्रव्यवहार करतोय. आणि काल ह्या प्रक्रियेचा भाग म्हणून म्हणजे कमिशनरशी सुद्धा आपण संपर्क साधलेला आहे, परंतु ह्या प्रक्रियेचा भाग म्हणून मग काल आपण अंबादास दानवे साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी त्या अनुषंगाने मग महानगरपालिकेच्या कमिशनरला सुद्धा ते भेटले आणि त्यांनी हा विषय तिथे लावून धरलेला आहे.
परंतु आज 7 तारीख आहे, 6-7 तारीख आहे आणि रविवारी परीक्षा होते 9 फेब्रुवारीला. एवढ्या लवकर पुन्हा ती परीक्षा रद्द करणं आणि पुन्हा सेंटर्स उभा करणं हे महापालिकेला शक्य आहे का?
कसं आहे की ह्या ज्या 690 जागा आहेत, ह्या 690 जागांची परीक्षा ही 3 ते 3 टप्प्यांमध्ये होत्या. 9 तारखेला काही स्टुडंट्सची होणार आहे, काही स्ट्रीम्सची होणार आहे, नंतर पुढच्या महिन्यामध्ये पण होणार आहे. TCSकडे कपॅसिटी आहे. मला असं वाटतं की जर सदोष परीक्षा होणार असेल या केंद्रांच्या मधनं, आणि आम्ही सांगतोय की हे पुरावे आहेत, अगोदर इथे पेपर फुटलेले आहेत, तर एक महिना परीक्षा जर पुढे गेली तर काय फरक पडतोय? परंतु मुलं 5-5 वर्ष, 5 वर्षानंतरही मोठी भरती निर्माण येते मुंबई महानगरपालिकेमध्ये. त्यामुळे 5 वर्ष अभ्यास करून जर सदोष परीक्षेच्या माध्यमातून पोरांना अपिअर करावं लागलं तर मुलांचं किती नुकसान होईल. आणि म्हणून ठरवलं तर सगळं होऊ शकतं ना. आपल्याला दिसतोय की समोर खड्डा आहे, खड्ड्यात जाऊन कशाला पडायचं आणि नंतर मग हे करत रडत रडत बसायचं. त्यामुळे मुलांची ही मागणी आहे की ही परीक्षा तुम्ही 15 दिवसानंतर घ्या, 10 दिवसानंतर घ्या, परंतु खाजगी केंद्रांवर घेऊ नका. आणि म्हणूनच आपण ह्या संदर्भात प्रयत्न करतो आहोत.
परत या सगळ्या संदर्भात तुम्ही जे महापालिकेचे आयुक्त आहेत, मुंबई महापालिकेचे आयुक्त प्रशासक भूषण गगराणी यांची भेट घेऊन तुम्ही काही त्यांच्या संदर्भात चर्चा केली आहे का या सगळ्या प्रश्नांसंदर्भात?
आपण भूषण गगराणी यांच्याशी स्वतःशी पत्रव्यवहार करून सगळी माहिती व्यवस्थित सविस्तर सांगितलेली आहे. इनफॅक्ट तुम्हाला माहिती असेल की 8 महिन्यापूर्वी लिपिक भरती प्रक्रिया होती, त्याच्यात पण सदोष त्यांनी क्रायटेरिया ठेवलेले, त्याच्या संदर्भात आपण मोठं आंदोलन केलं, BMCला घेराव घातलेला. तर त्यावेळेस जे अधिकारी होते त्यांना पण सांगितलेलं की तुम्ही आगामी परीक्षा ज्या घेतायत तर खाजगी केंद्रांवरती घेऊ नका, या फक्त आणि फक्त TCS ion digital जे अधिकृत संस्था आहे तिच्या माध्यमातून घ्या, जेणेकरून गोंधळ होणार नाही, पेपरफुटी होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही. परंतु त्यांनी आमचं ऐकलं नाही. त्यामुळे नुसते भूषण गगराणी नव्हे तर इतर अधिकाऱ्यांना सुद्धा आपण या संदर्भात माहिती दिलेली आहे होती आणि ते आत्ता काही करत नाही आहेत. आणि म्हणून शेवटी मग राजकीय नेत्यांशी आपण भेटीगाठी करायला सुरुवात केलेली आहे, जे पदावर आहेत, मंत्री आहेत, विरोधातले आहेत. अजून एक गोष्ट सांगतो, कालच उपनगराचे जे पालकमंत्री आहेत आशिष शेलार, त्यांच्याशी सुद्धा या संदर्भात चर्चा झाली, त्यांना सुद्धा पत्र दिलं, त्यांनी सुद्धा आयुक्तांना सांगितलेलं आहे, परंतु आयुक्त कोणाचंच ऐकत नाही आहेत. म्हणजे मी तर असं स्पष्टपणे म्हणेन, जर ही परीक्षा जर रेटून नेली तर मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि पदाधिकाऱ्यांना ह्या होणाऱ्या प्रस्तावित घोटाळ्यासाठी जबाबदार का धरले जाऊ नये, हा मोठा प्रश्न आहे. आणि जर ही परीक्षा रविवारी जर झाली, त्याच्यात जर घोटाळा झाला तर पुढची कृती म्हणून आम्ही मुंबई महानगरपालिकेला घेराव घालणार आहोत, हे आमचं अगदी स्पष्ट आहे.
परंतु IBPS ही एक नामांकित संस्था आहे. जर IBPS कडं जर ह्या संपूर्ण परीक्षाचं व्यवस्थापन करण्याकरता त्यांना जर जबाबदारी दिली असेल तर ती काहीतरी निकषांवरतीच दिली असेल.
IBPS paper set करतं, परंतु जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते स्वतःचं वापरत नाहीत, ते खाजगी परीक्षा केंद्रांचं वापरतं. आपली विनंती अशी आहे की IBPSला बदलू नका. IBPSने खाजगी परीक्षा केंद्रांच्या ऐवजी TCS ion ज्याच्याबरोबर त्यांचं ऑलरेडी टायअप आहे त्या केंद्रांवर तुम्ही परीक्षा घ्या ना. काय फरक पडतोय महिनाभर परीक्षा लांबल्या तरी पण, परंतु मुलांना आज मुलं प्रचंड डिप्रेशनमध्ये आहेत. मुलं म्हणतात की सर जर पेपरच फुटणार असतील, गोंधळ होणार असेल, भ्रष्टाचार होणार असेल तर आम्ही कशासाठी 1000 रुपये भरायचे. आणि आणखीन एक गोष्ट आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या पोरांना विदर्भाची केंद्र मिळालेली आहेत, विदर्भाच्या मुलांना मराठवाड्यातली मिळालेली आहेत. त्यांनी अर्ज भरताना जी केंद्र सांगितलेली आहेत ती केंद्र कोणालाच मिळालेली नाही आहेत. जवळजवळ 3000 मुली आहेत त्यांना, आणि हे पेपरच्या वेळ पण वेगवेगळा असल्यामुळे मुलींना किती मोठ्या प्रमाणात गैरसोय या बाबतीत याचा पण विचार झालेला नाही आहे. तर असे बरेच प्रश्न आहेत, परंतु आत्ता कुठच्याही परिस्थितीमध्ये ही परीक्षा पुढे ढकलणं आणि TCS आयनवरतीच घेणं हे एकमेव उत्तर आहे. हे जर नाही झालं तर रस्त्यावर येऊन आम्हाला काहीतरी करावं लागेल.
उद्या दिल्ली निवडणुकीचा निकाल लागणार आहे. खरं तर काल सगळे एक्झिट पोल्स आलेले आहेत. एक्झिट पोलनुसार दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार जे आहे ते जाणार आहे आणि भाजपचं सरकार येणार आहे, अशी जी संपूर्ण हे केलेलं आहे, म्हणजे चिंतन केलेलं आहे, तशा संपूर्ण एक्झिट पोल्स वर्तवलेले गेलेले आहेत. याकडे कसं पाहता?
मी अगदी जबाबदारीने बोलतोय, म्हणजे 2013, 2015, 2020 आणि आत्ताची निवडणूक मी अगदी जवळनं या निवडणूक प्रक्रियेमध्ये काम केलेलं आहे. आम आदमी पक्ष यावेळेला सुद्धा सलग चौथ्यांदा पूर्ण बहुमताने दिल्लीमध्ये सत्तेवर येत आहे आणि अरविंद केजरीवाल हे पुन्हा एकदा दिल्लीचे मुख्यमंत्री बनत आहेत. याच्यातल्या 2, 3, 4 महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या आहेत की कालच भारतीय जनता पक्ष जर एक्झिट पोलमध्ये असं दाखवलेलं आहे, कारण 2013च्या एक्झिट पोलमध्ये जे नंबर सांगितलेले 28 सीट्स येतील असं सांगितलेलं, सॉरी 8 ते 10 सीट्स येतील असं सांगितलेलं, आमचे 28 आमदार निवडून आले. 2015 साली सांगितलेले की तो आम आदमी पक्षाचे 22 ते 23 आमदार येतील, प्रत्यक्षात आमचे 67 निवडून आले. 2020मध्ये सांगितलं की तुमचे एक साधारणपणे 30च्या आसपास उमेदवार येतील निवडून.
प्रत्यक्षात 2020मध्ये आम आदमी पक्षाचे 62 निवडून आले. त्यामुळे आमचा कामावर विश्वास आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही गेल्या 10 वर्षामध्ये काय काम केलं हे लोकांसमोर घेऊन गेलो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी, मतदार हे आमचे आता प्रचारक बनलेले ह्या निवडणुकीसाठी. त्यामुळे आम आदमी पक्ष ही निवडणूक प्रचंड बहुमताने जिंकणार आहे. आणि म्हणूनच काल भारतीय जनता पक्षाने आमच्या आमदारांना 15-15 कोटी रुपयाच्या ऑफर्स देऊन फोडायला सुरुवात केलेली आहे, जे उमेदवार जिंकून यायची शक्यता जास्त आहे त्यांना. हे कशासाठी करतायत? तर आम आदमी पक्ष ही निवडणूक चांगल्या पद्धतीने जिंकणार आहे. भाजपच्या नरेटिव्ह सेट करण्याच्या राजकारणाला कोणीही बळी पडू नये. कार्यकर्ते सुद्धा खुशीत आहेत. मला वाटतं उद्या ह्या वेळेपर्यंत हा निकाल आलेला असेल आणि सगळीकडे आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात करेल.
धन्यवाद धनंजय शिंदेजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा धनंजय शिंदे यांनी उपस्थित केलेला आहे की 9 फेब्रुवारीला मुंबई महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता आणि अभियंता संदर्भातली परीक्षा जी आहे ती होऊ घातली आहे, परंतु या परीक्षेची जबाबदारी जी आहे ती IBPS या संस्थेला दिली आहे. परंतु IBPS ज्या ठिकाणी परीक्षा घेणार आहे, जे परीक्षा केंद्र असणार आहे IBPSची, ती परीक्षा केंद्र खाजगी असणार आहे आणि त्या ठिकाणी पेपर्स जे आहेत या परीक्षेचे फुटण्याची शक्यता आहे आणि त्याची दक्षता घेऊन हे सगळे पेपर्स जे आहेत ते अधिकृत अशा परीक्षा केंद्रावरती घेण्यात यावी अशी मागणी जी आहे ती धनंजय शिंदे यांच्याकडनं करण्यात येते. आणि त्या सगळ्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी यांच्यासोबत देखील त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे उद्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल होऊ घातलेला आहे. त्या सगळ्या निकालामध्ये आम आदमी पक्ष जो पुन्हा कमबॅक करणार आहे आणि आम आदमी पक्ष संपूर्ण बहुमताने पुन्हा एकदा दिल्ली विधानसभेवरती येऊन सरकार स्थापन करेल असा विश्वास जो आहे तो त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला. आणि त्याचसोबतच आत्तापासूनच आम आदमी पक्षामधून निवडून येणाऱ्या सर्व आमदारांना जी आहे ती भाजपकडनं आमिष सुद्धा दिली जात आहेत असा एक आरोप देखील जो आहे तो धनंजय शिंदे यांनी भाजपवरती लावताना आपल्यासोबत पाहताना पाहायला मिळत आहे. जर्नलिस्ट खंडू कसबेसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.